पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणूक 2026चे निकाल आज लागलेले आहेत. गेल्या 8 वर्षापासून, 8 वर्ष उलटून गेलं, सर्वच स्थानिक स्वराज्य संस्था विशेषतः महानगरपालिकांच्या निवडणुका रखडल्या होत्या. शेवटी यंदा 2026 साली जानेवारी 15ला मतदान झालं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसह 29 महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या, त्याचे रिझल्ट आज लागलेले आहेत. विशेषतः आपण थेरगावमधला रिझल्ट आज पाहणार आहोत. आज आहे 16 जानेवारी 2026 रोजी थेरगाव आणि पिंपरी चिंचवडचा संपूर्ण जो निकाल लागलेला आहे त्यापैकी आपण थेरगावमध्ये दोन प्रभाग येतात, प्रभाग क्रमांक 23 आणि 24. तर प्रभाग क्रमांक 23 आणि 24चे निकाल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यापैकी 23चा निकाल याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण विजेते कोण कोण आहेत त्याबद्दल सांगितलेलं आहे. आता आपण प्रभाग क्रमांक 24चा निकाल पाहणार आहोत, अंतिम निकाल. आणि या प्रभाग क्रमांक 24मध्ये विजयी कोण ठरलेले आहेत किंवा प्रभाग क्रमांक 24 थेरगावचे आताचे विद्यमान नगरसेवक कोण आहेत जे सभागृहामध्ये आपले प्रश्न मांडून नागरी समस्या दूर करणार आहेत किंवा काही विकास कामं करणार आहेत, आत्ताचे नगरसेवक कोण आहेत, नवनिर्वाचित नगरसेवक, ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 24चा निकाल, यामध्ये प्रभाग क्रमांक 24 अ विजेते ठरलेले आहेत बारणे विश्वजित श्रीरंग. श्रीरंगप्पा बारणे हे खासदार यांचे पुत्र श्री बारणे विश्वजित श्रीरंग हे शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावरती यांनी लढत दिली होती आणि त्यांनी 13,889 मतं घेऊन विजय हासिल केलेला आहे आणि ते आता थेरगाव 24चे नगरसेवक आहेत. यांच्या सोबत ज्यांच्याशी झुंज झाली होती, लढाई झाली होती, सामना झाला होता, बारणे सिद्धेश्वर बाळासाहेब भारतीय जनता पार्टीचे हे उमेदवार होते. त्यांनी 10,168 मतं घेतलेली आहेत आणि नोटाला जी मतसंख्या पडलेली आहे ती 1077. खऱ्या अर्थानं 1077 नोटाला मतं पडणं ही सुद्धा विशेषतः गांभीर्याची बाब आहे. 1077 लोकांना वाटतंय की वरीलपैकी उमेदवार त्यांच्या पसंतीचे नाहीत किंवा त्यांना योग्य वाटत नाहीत म्हणून त्यांनी 1077 नोटाचे बटणं दाबलेले आहेत. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. परंतु या ठिकाणी शेवटी भारतीय लोकशाही व्यवस्थेनुसार जे मतदान प्रक्रिया राबवलेली आहे त्या मतदान प्रक्रियेमध्ये जे विजेते ठरलेले आहेत त्यांचं अभिनंदन करणं सुयोग्य ठरेल. म्हणून बारणे विश्वजित श्रीरंग यांचं अभिनंदन, ते विजेते ठरलेले आहेत. आणि सेकंड लीडला असणारे बारणे सिद्धेश्वर बाळासाहेब 10,168 मतं घेऊन सेकंड लीडला आहेत. खरं म्हणजे प्रभाग क्रमांक 24 अ मधून दोघंच आमने सामने लढत होते आणि विश्वजित बारणे यांनी 13,889 मतं घेऊन विजय हासिल केलेला आहे. प्रभाग क्रमांक 24 अ चा आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक 24 ब चा निकाल आपण पाहूयात. प्रभाग क्रमांक 24 मध्ये शालिनीताई कांतीलाल गुजर ह्या विजयी ठरलेले आहेत. अपक्ष म्हणून त्यांनी लढत दिली होती, परंतु भारतीय जनता पार्टीच्या त्या पुरस्कृत उमेदवार होत्या आणि शालिनीताई कांतीलाल गुजर यांना 9015 मतं मिळालेली आहेत. 9015 मतं घेऊन त्या आता भारतीय जनता पार्टी पुरस्कृत नगरसेविका म्हणून सभागृहामध्ये असणार आहेत. त्यानंतर बाकी या 24 ब मधून ज्यांच्याशी लढत झाली त्यापैकी होत्या भोसले वर्षा सचिन यांना 6395 मतं मिळालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या उमेदवार होत्या. गुजर रुपाली लालासाहेब यांना 6281 मतं मिळालेले आहेत, ते अपक्ष लढलेल्या होत्या. निशा अनिकेत प्रभू तामाने या अपक्ष लढलेल्या होत्या, 2251 मतं त्यांना भेटलेली आहेत. क्षीरसागर रेश्मा संतोष या देखील अपक्ष म्हणून लढत दिलेली होती, यांनी 205 मतं आहेत त्यांना. आणि या देखील ब गटातून सुद्धा नोटाला जे मतसंख्या पडलेली आहे ते 977. हा 977 नोटाला मतं मिळणं म्हणजे ही सुद्धा गांभीर्याची गोष्ट आहे, विचार करण्याची गोष्ट आहे. विजेत्या ठरलेले आहेत शालिनीताई कांतीलाल गुजर, त्यांचं अभिनंदन. आपण प्रभाग क्रमांक 24 मधील अ आणि ब चा रिझल्ट पाहिलेला आहे. आता प्रभाग क्रमांक 24 क यामध्ये विजयी ठरलेले आहेत बारणे माया संतोष. मायाताई बारणे ह्या विजेत्या ठरलेल्या आहेत. 12,832 मतं घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर लढत देऊन राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांनी लढत दिली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रभाग क्रमांक 24च्या नगरसेविका म्हणून ते सभागृहात असणार आहेत. विजेत्या मायाताईंचं अभिनंदन. त्यांच्या पाठोपाठ 2 नंबरची जी मतं घेतलेली आहेत ती 11,140. खूपच अटीतटीचा सामना झालेला आहे, अटीतटीची लढत झालेली आहे, घासून लढत झालेली आहे. करिश्माताई सनी बारणे यांनी 11,140 मतं घेतली आहेत. त्या अपक्ष म्हणून लढल्या होत्या. अपक्ष जरी असल्या तरी त्या भारतीय जनता पार्टीच्या पुरस्कृत उमेदवार होत्या. त्यांनीही चांगली मतं घेतलेली आहेत. खऱ्या अर्थानं 11,140 मतं घेणं ही साधी गोष्ट नाही, तर चांगली एक कडवी झुंज दिलेली आहे करिश्माताईंनी आणि मायाताई संतोष बारणे ह्या विजेत्या ठरलेल्या आहेत. मायाताईंचं अभिनंदन. प्रभाग क्रमांक 24 मधील अ, ब आणि क चा रिझल्ट आपण पाहिलेला. आता प्रभाग क्रमांक 24 ड विजेते ठरलेले आहेत श्री बारणे निलेश हिरामन. निलेशजी बारणे या ठिकाणी विजेते ठरलेले आहेत. निलेश बारणे यांनी 15,068 मतं घेऊन शिवसेनेकडून लढले होते आणि शिवसेनेचे ते आता सभागृहात नगरसेवक म्हणून असणार आहेत.
त्यानंतर गुजर गणेश दत्तोबा यांनी त्यांच्यानंतर जे मतं घेतलेले आहेत, सेकंड लीड आहे त्यांचा, ते 7078 मतं घेऊन ते सेकंड पोझिशनला आहेत. आणि त्यानंतर भोसले सचिन सुरेश 1132 मतं अपक्ष लढले होते. हे गुजर गणेश दत्तोबा हे जे आहेत, अपक्ष जरी लढलेले असले तरी ते देखील भारतीय जनता पार्टीचे पुरस्कृत उमेदवार होते. त्यांनी 7078 मतं घेतलेली आहेत. त्यानंतर सचिन भोसले हे अपक्ष म्हणून होते, 1132 मतं घेतलेली आहेत. आणि जीवन भारत नवले यांनी 682 मतं घेतलेली आहेत. सनय छत्रपती शासन नावाचा पक्ष आहे, त्यांच्याकडून ते लढले होते. विजेते ठरलेले निलेश बारणे यांचं अभिनंदन. 15,068 मतं घेऊन त्यांनी विजय हासिल केलेला आहे. अशा प्रकारे थेरगावमध्ये जे दोन प्रभाग होते 23 आणि 24, यापैकी प्रभाग क्रमांक 24चा अंतिम निकाल आपल्या हाती लागल्याप्रमाणे आपण सांगितलेला आहे. या चारही विजेत्या उमेदवारांचं Sangava न्यूज टीमच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन.